ठाकरेंच्या भाषणामधून अपेक्षा आहेत, किती उत्साह त्यांच्यामध्ये पाहायला मिळतोय?
श्रीकांत, आपण बघतोय मनसैनिक मोठ्या संख्येने माझ्या मागे उपस्थित आहेत. त्यांच्या हातामध्ये दसरा मेळावा असो किंवा गुढीपाडवा, हे एक वेगळी पद्धत इकडे असते. वेगवेगळ्या पद्धतीचे ते डिस्प्ले कार्ड घेऊन इथे आलेले असतात. मंच आपण आधी बघूया, अतिशय सुंदर आणि अतिशय मोठा मंच आहे. याच मंचावर राज ठाकरे जे आहेत ते भाषण करणार आहेत. अर्थात काय बोलतील, कोणावरती टार्गेट करतील, इथे आपण बघतोय मनसैनिक जे आहेत ते एकमेकांना खडी साखर वाटतायत. पालघरवरून आलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांची ही टीम आहे. आपण त्यांच्याशी बोलू, खडी साखर काय वाटतंय आणि एरवी राज ठाकरे तुम्हाला आदेश देतात, तुम्ही यावेळेला त्यांना आव्हान केलंय, काय आव्हान केलंय?
खडीसाखर याच्यासाठी वाटतो का आज गुढीपाडवा आहे, आज आनंदाचा क्षण आहे. काही क्षणामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे अ, भाषण देतील, त्याची आम्ही वाट बघत आहे. आज मी सन्माननीय राजसाहेबांना
पण इथे नेहमी म्हटलेलं असतं का राज ठाकरे आदेश देतात आणि तो आदेश तुम्ही पाळता, पण इथे तुम्ही राज ठाकरेंना काहीतरी आव्हान केलेलं दिसतंय, ते आव्हान करावं का लागतंय तुम्हाला? तुम्ही पेटून उठा म्हटले राज ठाकरे.
ना मी साहेबांना आव्हान नाही केलंय, मी साहेबांना विनंती करतोय की आज महाराष्ट्राचं चिखल झालंय आणि या आता या जहर जहर जर अगर हे चिखल आणि हे सगळं सुरू सुरळीत व्यवस्थित करायचं असेल तर एकमेव सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहे, बाकी एरिया घेण्याचं कोणाचं काम नाही आहे.
तुमची काय अपेक्षा आहे राज ठाकरे आज काय बोलावं? तुम्ही आलेलात पालघर,
जे साहेब जे आदेश देतील ते आम्ही आज घेऊन जा घेऊन जाण्यासाठी इथे आलोय आम्ही, दुसरं काही नाही.
तुम, तुम, तुम्हाला काय वाटतं साहेबांकडनं काय अपेक्षा आहे?
साहेबाकडून आम्हाला ही अपेक्षा आहे की सध्याचं राजकारण म्हणजे खूपच खराब झालेलं आहे. खोक्याचं याचं राजकारण सगळं महापुरुषाचा अपमान होत आहे. हे सर्व थांबलं पाहिजे, हे आम्हाला साहेबाकडून अपेक्षा आहे.
त्यांनी एक आपण इकडे बघतोय या शिवसैनिकांनी इथे होर्डिंग्स दाखवत आहे, त्याच्यामध्ये सनई वादन करण्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अयोध्यापासून दादरच्या शिवतीर्थापर्यंत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पार्कपर्यंत एका गाडीवरती सनई वादन इथे करत आले आणि त्यांनी आपला आनंद जो आहे तो व्यक्त केला आहे. मात्र कुठेतरी राज ठाकरे यांनी काय भूमिका घ्यावी आणि नक्की काय बोलावं याच्याशी याविषयी आपण या मनसैनिकांशी बोललो. त्यांचं म्हणणं आहे की ते सांगतील ती दिशा, पण सातत्यानं राज ठाकरे एखादी गोष्ट सांगतात, एखादी भूमिका घेतात, पण अनेक वेळा ती भूमिका बदललेली पाहायला मिळते. तर राजसाहेबांकडनं या भाषणातून भाषणानंतर काय अपेक्षा आहे?
राजसाहेब साहेबांनी जे आमची भूमिका आहे ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे.
तुमचं काय म्हणणं? नेहमीच भूमिका बदलताना दिसतात, यावेळी काय ती ठाम भूमिका मिळाली?